HM GHATMATA NEWS.
Railway station बॉम्बने उडवण्याची धमकी देणाऱ्या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल. दिनांक 13 मे 2024 रोजीच्या रात्रीच्या 8:15 वाजण्याच्या सुमारास सांगली शहर पोलीस ठाण्याच्या दूरध्वनी क्रमांक 02332373033 यावर एका अनोळखी व्यक्तीने त्याच्याकडील फोनवरून फोन करून दहशतवादी आहे आणि त्याच्यासोबत 5 व्यक्ती असून त्यांच्याजवळील RDXने ते रेल्वे परिसरात बॉम्ब ठेवून रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवणार असून मुंबई, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या ठिकाणी त्यांची माणसे पोहोचली असून तेथे देखील बॉम्बस्फोट करणार आहेत असे भाष्य केले. सदरची बाब अतिशय गंभीर असल्याने त्याबाबत तात्काळ स्टेशन डायरीत नोंद घेऊन वरिष्ठ अधिकारी यांना कळविण्यात आले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी या अनुषंगाने तात्काळ खबरदारीचा उपाय म्हणून मिरज रेल्वे स्टेशन येथे स्वतः व सांगली रेल्वे स्टेशन येथे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमंत रितू पोकर यांचे निरीक्षण व मार्गदर्शनाखाली सर्व परिसरामध्ये तपासणी करण्यात आली. सदर धमकीच्या कॉलच्या संदर्भाने सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यातील सर्व नियंत्रण कक्षामार्फत संदेश देऊन मुख्य हमरस्त्यावर नाकाबंदी लावण्यात आली व येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक संशयित वाहनांची कसून चौकशी करण्यात आली. जिल्ह्यातील सर्व ॲम्ब्युलन्स व आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच सहकारी व खाजगी दवाखान्यांना सज्ज राहण्याचे आवाहन करण्यात आले. सांगली व मिरज रेल्वे स्टेशन परिसरात केलेल्या तपासणीमध्ये कोठेही काहीही संशयास्पद वस्तू मिळून आलेली नाही. या तपासणी व शोध मोहिमेमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली व मिरज, प्रभारी अधिकारी सांगली व मिरज, उपविभागीय कार्यकारी दंडाधिकारी सांगली व मिरज, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, बॉम्ब शोधक पथक, दंगल विरोधी पथक, दहशतवाद पथक, वाहतूक शाखा, रेल्वे पोलीस पथक असे अधिकारी व अंमलदार हे हजर होते. सांगली व मिरज रेल्वे स्टेशन चौकात व गर्दीच्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त लावण्यात आला आहे. धमकी देणाऱ्या अनोळखी इसमाविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर इसमाचा शोध सुरू आहे. सांगली पोलीस दलामार्फत नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कोणतीही संशयित वस्तू अथवा इसम आढळून आल्यास त्याबाबत तात्काळ रजिस्टर पोलीस ठाण्यात अथवा नियंत्रण कक्षाशी संपर्क करून त्याबाबत माहिती द्यावी. जिल्हा पोलीस दल या अनुषंगाने योग्य अशी खबरदारी घेत असून कोणीही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे सांगली स्थानिक अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी माहिती दिली.
HM Ghatmatha news.